आत्ता आम्ही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं. आता भात भाताचं नुकसान झालं, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुन्हा आम्हाला आता पंचनामे करावे लागत आहेत. तो बत्तीस हजाराचा आकडा आता चाळीस हजार कोटीवर झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय, योजना देतोय, इन्सेंटिव्ह देतोय. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या देताना एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. काल आम्हाला नाही, शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेलं होतं, ह्या बजेटमध्ये आम्हाला करता येईना. शेवटी सगळ्या नेते मंडळींना, राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, अजित नवले असतील, ते आमचे अनेक सहकारी जे नेते आहेत, मला वाटतं महादेव जानकर असतील, खूप जण आम्ही बसलो होतो. त्या सगळ्यांनी चर्चा करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा का एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही देव उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली. आता पुन्हा मारे आयटीत आम्ही सांगितलं आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं ना मग करा. त्याच्या त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला. या बँकेवर पण परिणाम झाला, लोक भरायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे. आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा ऊस सोमेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे ऊस घालायला लागलाय, त्याला वाटतं इकडे ऊस घाला की ते आपलं कापतील, त्यापेक्षा दुसरीकडे घाला. मला दिगंबर दुर्गाडे तुम्हाला सांगायचं आहे, हे आमच्या चेअरमनचा दोष नाही, माळेगावच्या पण चेअरमनचा दोष नाही, छत्रपतीच्या पण नाही. आपल्याला यंदा जे जे कारखान्याला ऊस घालतील त्यांना ऐच्छिक ठेवा, त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी ज्यांच्या त्यांच्या कारखान्यात ऊस घालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंती तर करू शकतो, तर तेवढी आमची विनंती ऐका. मागे एकदा आपण केलं होतं, मला साल आठवत नाही, दोन हजार वीस काही देसाई देसाई का यो ते कधी एकदा दिलेलं आहे. थोडंसं मला याच्यात सवलत द्या, मी तुमचा पुन्हा जूनच्या आत कसं जेवढं काही करता येईल तेवढं करीन. पण ह्या पद्धतीने मग तर आता इथं का ऊस घाला, ती दुसरीकडे कुठं ती सोसायटी वाचवण्याच्या करता तसलं काही करू नका. या पद्धतीनं मी तुम्हाला जिथं जिथं आम्ही जिल्हा बँक, जिल्हा परिषद, राज्य सरकार, डी पी डी सी इथने ज्यांनी कुणी मदत करायला पाहिजे ती मदत त्या ठिकाणी करीत, पण सारखीच मदत नाही, काही तुम्ही पण हातपाय हलवले पाहिजे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. या प्रकारे आपण पुढे जाऊ. आता मगाशी काही बाबतीमध्ये लोकांची अपेक्षा फार आहे. आज मी तिन्हीकडे गळीत हंगाम सुरू करताना जाताना ही काय ॲडव्हान्स जाहीर करतो, मी काही ॲडव्हान्स जाहीर करणार नाही, कारण अजून आम्ही अमित शाह साहेबांना मध्ये भेटलो. अमित शाह साहेबांचं म्हणणं चालू रिकव्हरी बघून तुम्ही एफ आर पी द्या, आणि काहींचं म्हणणं गेल्या वर्षीची एफ रिकव्हरी बघून एफ आर पी द्या, त्याच्यात तफावत आहे. तो निर्णय आम्हाला ताबडतोब त्या ठिकाणी घ्यावा लागेल. राजू शेट्टीचं त्याच्याबद्दल वेगळं मत आहे, कालच मी त्यांच्याशी त्याबद्दल बोललो. या यंदाची बरोबर का एम डी बत्तीसशे बत्तीसशे पंच्याऐंशी. परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला मी आपल्याला स्पष्ट सांगतो, कारण आता इतके दिवस मी लोकांना वेगवेगळ्या कारखान्यात निवडून आणायचो, चेअरमन करायचो, व्हाईस चेअरमन करायचो, स्वीकृत सदस्य करायचो, पण आता मीच चेअरमन आहे एका कारखान्याचा. त्याच्यामुळे मला आणखीन खोलात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी समजून घेता येतात. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला आता मला एखादी पत्र दिलंय महेश जे जे देशमुख दादा, तुम्ही चार हजार एक रुपया प्रति टन भाव द्या आणि पहिली उचल साडेतीन हजार रुपये द्या. त्याला काय जाते सांगायला? मी तर म्हणेल चार हजार का पाच हजार रुपये द्या, हे नाही तर कमीच सांगितलंय, आणि पहिली उचल साडेतीन हजार कशाला, चार हजार रुपये द्या. अरे द्या, पण हाय का द्यायला? उद्या द्या म्हणजे बँक देणार आहे का आपल्याला? उद्या पुन्हा सांगायला आमचे महेश अण्णा दे जे जे देशमुख, मी अजित पवारला पत्र दिलं इतके हजार रुपये द्या. अरे पत्र मी आता देईल तुला दहा हजार रुपये दे, देशील का? असं नसतं, काही व्यवहार असतो. आणि त्यामध्ये मी आता चेअरमन, एम आपले चीफ अकाउंटंट, माझे एम डी, त्या सगळ्यांशी बोलत होतो. आत्ता पर टन माझ्या सोमेश्वर कारखान्याला आठशे ऐंशी रुपये तोडणी वाहतुकीचा खर्च आहे. किती? आठशे ऐंशी. व्याजाचा खर्च एकशे नव्वद आहे. पाच दहा रुपये इकडे तिकडे होतील. सुनील, आता आपण चर्चा केलेली आहे, जेव्हा अगदी एक दोन पाच रुपये शरदराव इकडे तिकडे होतील, लगेच काय धारेवर धरू नका. पगाराला एकशे नव्वद रुपये जातात. आता हा पगार दहा टक्के वाढीच्या आधीचा असेल. आता वाढ झाल्यावर किती जाणार? अडीच कोटी वाढणार, म्हणजे ते एकशे नव्वदला वर काहीतरी सव्वा दोनशे पर्यंत जाईल, सव्वा दोनशे. त्याच्यावर ते झालं. मेंटेनन्स रिपेअरला शंभर रुपये जातात टनाला, आणि केमिकल पीपी बॅग वगैरे जे काही साखरेचे दोन पोते आम्ही पन्नास पन्नास किलोची भरतो त्याला साधारण ऐंशी रुपये जातात. म्हणजे ह्या सगळा आकडा काढला तर साधारण पंधराशे रुपये टनाला ह्यालाच जातात.
आणि मग कोजनमधनं मागं आपल्याला शंभर रुपये मिळत होते, यंदा कदाचित माझा अंदाज आहे पुढं मागं होईल काही, पण दोनशे रुपयापर्यंत जाईल, कारण आपली कॅपॅसिटी वाढलेली आहे. आणि डिस्लरीला आपल्याला पंच्याहत्तर मिळायचे, आपल्याला त्याचा हप्ता आहे, त्याच्यामुळे तो हप्ता जाऊन काही पैसे वाढणार आहेत. आपण साधारण शंभर रुपये धरू, म्हणजे दोनशे रुपये ते शंभर रुपये ते तीनशे रुपये. आणि साखरेचा दर चाललाय, मध्ये गेला होता एकोणचाळीसशेच्या पुढं, पण पुन्हा अडतीसशेला आता घुटमळतोय. आता कारखाने पुन्हा सुरू होणार. दिवाळी झाली, दसरा झाला, गणेशोत्सव झाला, सगळे काही सण, नवरात्र झाली. आता पुढं फार काही सण नाहीये, ख्रिसमस आणि बाकीचे आहेत, नंतर संक्रांत वगैरे येईल, पण साधारण जे महत्वाचे सण आहेत झालेले, हे सगळं होत असताना ह्या सगळ्याचा विचार करून आपल्याला ॲडव्हान्स हा द्यावा लागणार आहे. जेवढे जास्त पैसे उद्या पुरुषोत्तम दादा देतील तेवढा व्याजाचा बोजा आपल्या कारखान्याच्या सभासदांच्यावर वाढणार आहे. त्याकरता मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की जसे जसे पैसे उपलब्ध होत आहेत तसं तसं आपण तर एफ आर पीच्या पुढेच भाव देतो. बाकीचे कारखाने महाराष्ट्रातले एफ आर पी देऊ शकत नाहीत, आम्हाला त्यांना नोटिसा काढाव्या लागतात. आज आपला जी एफ आर पी आहे तीन हजार दोन तीन हजार दोनशे पंच्याऐंशी, म्हणजे एवढे तर आपण पैसे देणारच आहे, त्यापेक्षा जास्तच आपण देणार. बरं, आपलं कार्यक्षेत्र खंडाळा आहे, पुरंदर आहे, बारामती आहे, कारखाने पाडेगावचं एक गाव आहे फलटण तालुक्यातलं. आणि हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये ऊसाचं क्षेत्र ज्या पटीत कारखान्याची कॅपॅसिटी वाढते त्या पटीत वाढत नाही. बोत्रे परवा भेटले, त्यांनी सतरा कारखाने घेतले, सतरा कारखाने, आणि त्यांनी मला सांगितलं त्याचं कसं गणित आहे, काय गणित आहे. ते आता I P O काढतायत. तो निरानी म्हणून आहे, तो आता I P O काढतोय. I P O काढल्यानंतर मार्केटमध्ये मित्रांनो एवढा पैसा आहे, त्यांना काही हजार कोटी रुपये बिनव्याजी जमा होतात, बिनव्याजी, आणि मग त्याच्यातनं ते डिव्हिडंड देतात, शेअरची रक्कम वाढते. तसं आपल्याला नाहीये सहकाराला. साधारण दोनशे कारखाने आहेत, निम्मे सहकारातले आहेत, निम्मे खाजगी आहेत. याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार करा. आणि ह्या पद्धतीनं आपण पुढे जात असताना आम्ही फार विचार करून मी ठरवलेलं आहे, माझ्या माळेगाव, सोमेश्वर, छत्रपती ह्याचं जेवढं बाहेरनं काम करून घेता येईल, शेतकऱ्याच्या टनावर पैसे न टाकता, ऊसाच्या भावावर परिणाम न होऊन देता, म्हणूनच मगाशी सांगितलं दहा एक कोटी रुपये ते दिले. आता ए आय ज्याचा उल्लेख चेअरमननी केला, संपूर्ण जगात साखरेचं यावर्षीचं उत्पादन अंदाजे एकशे नव्वद दशलक्ष मेट्रिक टन होणार आहे.
आपल्यालाही कदाचित टनेज जरा वाढेल असं वाटतंय, कारण पाऊस वरचेवर वरचेवर पाहिजे तसा पडलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता जे काही मंदार कुलकर्णी हे आणि काही कंपनीचे लोक मला भेटले. आज आपण आपल्या ऊस कारखान्यात नवी दिशा दाखवणाऱ्या भारतात सर्वप्रथम कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाचा वापर, त्याद्वारे कारखान्यामधील कार्यक्षमतेमध्ये होणारी वाढ आणि प्रोजेक्ट हाती घेतोय. यामध्ये ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती म्हणजे के व्ही के, नंतर फाइंडेबिलिटी सायन्स सायन्सेस मुंबई आणि सोमेश्वर कारखाना. या कारखान्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आपल्या कारखान्याची संपूर्ण प्रोसेस युनिट आणि त्यामध्ये सर्व घटक, मग कसले कसले घटक, मग मिलिंग प्रोसेस आली, क्वालिफिकेशन प्रोसेस आली, मोलेसेस आलं, कोजन आलं, डिस्लरी आली इत्यादीतून उच्च दर्जाची साखरेचं आपण व्यवस्थापन करतोय. मी त्यांना सांगितलं, मी माळेगाव आणि सोमेश्वरला मला करून द्या, मी एक रुपया देणार नाही, पहिल्यांदा रिझल्ट घेईन. ती लोक आली होती. ॲग्रीमेंट झालं का? ॲग्रीमेंट तयार आहे, ते आज देता येईल का? हा, आज आपण हे देऊ. त्याच्या पद्धतीनं के व्ही केचे पण लोक आपल्याला मदत करतायत. मित्रांनो, आज मी मगाशी छत्रपतीला छत्रपतीलाच वाटतं एकशे वीस टन ऊस ठिबकनी काढलेला शेतकरी आहे माझा गुणवडीचा, दादासाहेब काटे त्यांचा मुलगा, ते काटे बंधू, हा अजित काटे म्हणजे ते दादासाहेबांचे चिरंजीव. आज एकशे वीस टन, त्याला इथं बसलेले कितीतरी तीस टन एकरी काढणार, काढता का सांगा बरं? काही जण काही जण काढतात चांगले, ज्याचा धंदा पाण्याकडे लक्ष आहे ते काढतात, आणि जे उभे सगळ्या दुनियेचे राजकारण करतात त्याचं तर काही खरं नाही, त्याच्या रानातला काज गाजर गवत निघाला. आता तर नवीनच आले, ती वेल येत आहेत, ती ऊस वाढायच्या ऐवजी वेलच वाढतोय. मित्रांनो, धंदा करा. मी मगाशी दीपक जगताप असणार, दीपक जगताप त्याने खूप चांगल्या पद्धतीने निंबूचा आहे, त्यांनी ते मला अंजीर दाखवलं, स्ट्रॉबेरी अर्धा एकर केली. अहो त्या महाबळेश्वरला लाजवेल अशी स्ट्रॉबेरी त्यांनी केली. मला एक बॉक्स दिलाय, खाल्ला, तेही पण चांगलं लागलं, परंतु तो म्हणला अजून गोडी उतरणार आहे. आपल्या शेतकऱ्याच्या अंगात धमक आहे, ताकद आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, फक्त त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. म्हणून आम्ही ए आयच्या करता दहा हजार शेतकऱ्यांना देणार होतो, व्ही एस आयच्या पुढाकाराने ते आता पाच हजार शेतकऱ्यांना देतोय. त्या मानाने सोमेश्वर कारखान्याच्या परिसरातनं शेतकरी पुढे आले नाही, तुलनात्मक फार कमी शेतकरी आलेत. ॲग्रिकल्चर ऑफिसर कुठे आहे? किती आलेत?
पस्तीस पस्तीस शेतकऱ्यांचं एकूण किती एकर आहे? सत्तर एकर. मी एकट्यानेच बासष्ट एकर केले. तुम्ही युवा माझ्या हेच बघतात. काटेवाडीला मी बासष्ट एकर केलं, एवढा सुंदर ऊस आहे की सांगताच सोय नाही. लोक म्हणतील हा. आणि आता त्यामध्ये आम्ही साखर कारखाना सहा सहा हजार सातशे पन्नास देणार होता. किती देणार होता? बाकीच्या कारखान्यांनी सहा हजार सातशे पन्नास केलं, यांनी शेतकऱ्याकडनं पुन्हा सतराशे काढले.